नांगरणी किंवा शेती हे अहिंसेचे उल्लंघन आहे का? नांगरणी किंवा शेती जमिनीखालील कीटकांना मारते, परंतु शेतीमागील हेतू हा आहे की मारण्यापेक्षा धान्य उत्पादन करणे. जिवंत प्राणी जे जगण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. एखाद्याच्या शरीराचे रक्षण करण्यासाठी एखाद्या जीवाची हत्या करणे हे अहिंसेचे उल्लंघन नाही. डास मारणे हे अहिंसेचे उल्लंघन आहे का? एखाद्याच्या शरीराचे रक्षण करण्यासाठी एखाद्या जीवाची हत्या करणे हे अहिंसेचे उल्लंघन नाही. एखाद्याच्या शरीराचे रक्षण करण्यासाठी स्वतःला डासांपासून वाचवणे फार महत्त्वाचे आहे. येथे आपला उद्देश आपल्या शरीराचे रक्षण करणे हा आहे आणि डासांना मारणे नाही. सापांना मारणे अहिंसेचे उल्लंघन आहे का? साप चावल्याने कुणाचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे घरात साप आला तर त्याला मारणे हे अहिंसेचे उल्लंघन नाही. पण घराबाहेर विनाकारण साप मारणे म्हणजे हिंसेचेच. येथे आपला उद्देश साप मारण्याचा नसून आपल्या शरीराचे रक्षण करण्याचा आहे. सैनिकांनी सीमेवर लढणे हे अहिंसेचे उल्लंघन आहे का? नाही. सीमेवर लढणाऱ्या सैनिकांचा उद्देश आपल्या देशाचे रक्षण करणे हा आहे, जिवंत प्राण्यांना मारणे हा नाही. त्यामुळे हे अहिंसेचे उल्लंघन नाही. चोर किंवा दरोडेखोरांविरुद्ध बळाचा वापर करणे अहिंसेचे उल्लंघन आहे का? चोर किंवा दरोडेखोराला आमची मालमत्ता लुटायची आहे किंवा हडप करायची आहे. त्या आताताई आहेत आणि आताताई विरुद्ध बळाचा वापर करणे म्हणजे अहिंसा. इथे आमचा उद्देश चोर किंवा दरोडेखोराला दुखावण्याचा नसून आपल्या मालमत्तेचे रक्षण करण्याचा आहे. त्यामुळे हे अहिंसेचे उल्लंघन नाही. पालकांकडून मुलांना फटकारणे आणि फटकारणे हे अहिंसेचे उल्लंघन आहे का? पालकांकडून मुलांना फटकारणे आणि फटकारणे हे त्यांचे स्वतःचे फायदे आहे. त्यांना शिस्त लावण्यासाठी पालकांना हे करावे लागेल.
पालकांचा हेतू मुलांना वेदना किंवा त्रास देणे नसून त्यांना सुधारणे हा आहे. त्यामुळे हे अहिंसेचे उल्लंघन नाही. गुन्हेगाराला योग्य ती शिक्षा देणे अहिंसेचे उल्लंघन आहे का? नाही, कारण कोणत्याही गुन्हेगाराला सुधारण्यासाठी शिक्षा आवश्यक असते. शिक्षा देण्यामागचा हेतू गुन्हेगाराला सुधारण्याचा आणि त्याला वेदना न देण्याचा असेल तर तो अहिंसेचा भंग नाही. मानवाकडून मांसाहार करणे अहिंसेचे उल्लंघन आहे का? जीव वाचवण्यासाठी प्राण्याला मारणे म्हणजे हिंसे नव्हे. फक्त एक सजीव दुसऱ्या सजीवासाठी अन्न असू शकतो. परंतु अन्न सेवन करण्यापूर्वी दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. प्रथम, त्याला मारल्याशिवाय आपण जगू शकतो की नाही. दुसरा, शक्यतो अशा गोष्टींचा वापर अन्न म्हणून केला पाहिजे ज्यामध्ये चेतनेचा विकास कमी होतो. म्हणजे भाजीपाला उपलब्ध असेल तर जनावरे मारली जाऊ नये, कारण भाजीपाला प्राण्यांच्या तुलनेत चेतनेचा विकास कमी होतो. भाज्या, फळे आणि मुळे जरी उपलब्ध असली तरी अन्न म्हणून मांसाचे सेवन करणे नक्कीच हिंसेचे आहे. बर्फाच्छादित प्रदेशात जेव्हा भाज्या, धान्ये, फळे आणि मुळे उपलब्ध नसतात तेव्हा मांस खाणे हे अहिंसेचे उल्लंघन नाही. इतरांची खिल्ली उडवणे, त्यांच्यावर टीका करणे, त्यांना हसवणे किंवा त्यांचा अपमान करणे ही अहिंसा आहे का? इतरांची चेष्टा करणे, त्यांच्यावर टीका करणे आणि त्यांचा अपमान करणे म्हणजे हिंसा. कारण यामुळे त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का बसतो आणि त्यांना मानसिक त्रास होतो.